आम्ही ठीक आहे सवर्णांपर्यंत जाऊ शकत नाही, पण एक जी किमान बुद्धिमत्ता पाहिजे ती किमान बुद्धिमत्ता आणि किमान शिक्षणाचं स्टँडर्ड जे आहे ते आम्ही हासिल केलेलं आहे. तुम्ही आता आमच्यासाठी काय करणार आहात ते सांगा. हे नव्यानं आपल्याला सगळ्यांना मांडावं लागतं. आणि हे जोपर्यंत आपण नव्याने मांडायला शिकत नाही तोपर्यंत आपल्याला कोणी विचारणारही नाही. तोच पुन्हा स्टॅम्पला, अरे दिले ना सगळं, आता पुढं काय येत नाही. अरे बाबा आलो मी, पण हे बघ या अशा अडचणी पुन्हा आलेल्या आहेत, आता ह्याच्यावरती काय मात करतो सांग. बाबासाहेब असं म्हणाले होते की प्रत्येक पाऊल हे संघर्षाचं पाऊल आहे. आम्ही एका संघर्षातून बाहेर पडलो आणि एका मुक्कामाला आलो, अंग टाकून देऊ, हा आता बरं वाटलं जरा. पण आपल्या लक्षात येत नाही की त्या पायरीवरती टिकायला सुद्धा मला संघर्ष करावा लागतो. आता अनेक मला माहिती आहेत मातंग समाजातली कुटुंब आहेत, डॉक्टर म्हणून बाहेर पडले, डिग्री घेऊन बाहेर पडले, काही वेळ सरकारी नोकरीमध्ये राहिले, हिंमत आली, त्यांनी असं प्रायव्हेट प्रॅक्टिस केली, प्रायव्हेट प्रॅक्टिस करून आनंदाने सुखी झाले. पण पुढच्या पिढीला स्वतः एवढं त्यांनी सक्षम केलं नाही, स्वतः एवढं सक्षम केलं नाही, आणि म्हणून ती पुन्हा पिढी, दुसरी पिढी ही पुन्हा आपल्यासारखीच झाली अशी परिस्थिती आहे. जे वेगळेपण आलं होतं, बापाचं वेगळेपण आलं होतं, ते बापाचं वेगळेपण तो टिकू शकला नाही किंवा तिथपर्यंत जाऊ शकला नाही, तो पुन्हा सामान्यामध्ये आला अशी असणारी परिस्थिती आहे. आणि त्यालाच बाबासाहेब म्हणत होते की प्रत्येक पायरी ही संघर्षाची पायरी आहे आणि त्या पायरीवरती टिकायला आपल्याला सातत्याने संघर्ष करावा लागतो. मी एवढंच आपल्याला या ठिकाणी म्हणणार आहे की कदाचित आलेलं ताट हे सुप्रीम कोर्टाने खाता येणार नाही अशीच व्यवस्था त्या ठिकाणी केली. आता सुप्रीम कोर्ट हे शेवटचं कोर्ट आहे, त्याची अंमलबजावणी आपण असताना मागितली तर काही समाजामधले 50%, काही समाजामधले 10%, काही समाजामधले 15% आणि 20% यांचं आपण मुंडकं छाटणार आहोत, त्यांचं आपण मुंडकं छाटणार आहोत आणि आरक्षणाच्या बाहेर त्यांना ठेवणार आहोत.
आणि म्हणून मगाशी म्हणालो की आत्ता ह्याला एक वेगळा मार्ग त्या ठिकाणी शोधावा लागेल. हा वेगळा मार्ग शोधत असताना आम्हाला मिळालेल्या फायद्यामुळे आम्ही आता कुठपर्यंत पोचलेलो आहोत याचा आराखडा आपल्याला असताना मांडावा लागेल. आणि तो आराखडा मांडत असताना की आमच्या आता अडचणी काही आहेत, नव्याने आलेल्या अडचणी काही आहेत, त्या ह्या 1 2 3 4 आहेत, या आता तुम्ही कशा रीतीने सोडवताय आणि जेणेकरून समाजामध्ये माझ्या माहिती म्हणजे प्रत्येकजण असं म्हणतो की माझ्या ह्याच्याप्रमाणे असणारं प्रतिनिधित्व मिळालं नाही, पण प्रतिनिधित्व जे मिळायला सुरुवात झालेलं आहे ते टिकलं पाहिजे, ते वाढेल कसे याच्याकडे आपण असणारं त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे आणि त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी मांडणी केली पाहिजेत. आपण सगळ्यांनी मला बोलवलं, शांततेने ऐकलं, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. जय भीम, नमस्कार.